नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. मित्रांनो बघा, केंद्र सरकारने 27 जुलै रोजी 14वा हप्ता आणि 15 नोव्हेंबरला 15वा हप्ता देऊन PM किसान लाभार्थ्यांचा आनंद हा द्विगुणित केला. मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना 16व्या हप्त्याची उत्सुकता लागून आहे. बऱ्याचशे शेतकरी विचारित आहेत, 16 हप्ता कधी येणार आहे. आता PM किसान सन्मान निधीची तारीखही जाहीर करण्यात आली आहे. तसेच नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये सुरळीतपणा आणण्यासाठी PM किसानचा 16 हप्त्याबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा दुसरा हप्ता देखील देण्यात येईल, अशी सूत्राकडून माहिती येत आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला सुरू करूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड दौऱ्यावर असताना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा केला. देशभरातील 8,000 कोटीवरून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर 18,000 कोटी रुपये जमा झाले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे हे अनिवार्य आहे, असे केंद्र सरकारने सांगितले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबर 2023 रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसान योजनेचा हप्ता जमा केला. पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर होते. त्यांनी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर 18,000 कोटी रुपये जमा केले. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. अनेक शेतकरी ही प्रक्रिया पूर्ण न केल्याने या योजनेतून बाहेर फेकले गेले आहेत. आता या योजनेचा 16 हप्ता या दिवशी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. ऑक्टोबर 2022मध्ये 12वा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला. यापूर्वी केंद्र सरकारने 27 जुलै रोजी 14 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला. आता नोव्हेंबर महिन्यात केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. म्हणजेच प्रत्येक हप्त्यात जवळपास 5 महिन्याचे अंतर असल्याचे दिसून येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे एकूण 6000 रुपये जमा केले. यापूर्वी DBT माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली. जर तुम्ही देखील PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला eKYC करणे आवश्यक आहे. eKYC न केल्यास 16 हप्ता तुमचा थांबवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला हे काम त्वरित करावे लागेल. यासाठी तुम्हाला PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन अपडेट करावे लागेल. तसेच जर तुम्ही फॉर्म CSC सेंटरवर भरला असेल तर तुम्हाला तिथं जाऊन ती माहिती अपडेट करावी लागत असते. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास तुम्हाला योजनेचा हप्ता जमा होणार नाही. तसेच जे शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असतील वा सेवानिवृत्त असतील अशा शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेचा फायदा मिळणार नाही. मग 16 हप्ता कधी जमा होणार? या योजनेनुसार प्रत्येक 4 महिन्यात 2000ची रक्कम जमा होते. 15 हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या जमा झाला होता. त्यानुसार 16 हप्ता फेब्रुवारी ते मार्च या काळात जमा होण्याची शक्यता आहे. अजून या विषयाची खुलासा केंद्र सरकारने अजूनसुद्धा केला नाही. तर शेतकरी बांधवांनो, या सर्व माहितीनुसार आता आपल्याला एक लक्ष येते की आपल्याला इतर कोणत्याही यूट्यूब चॅनलवर भरोसा ठेवायचा नाही आणि आपला PM किसानचा 16 हप्ता हा 1 फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो अशी आशा वर्तवण्यात येत आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपला व्हिडिओ शेअर करा.